महाराष्ट्रामधील तमाम माझ्या माता आणि भगिनींचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बघा त्यांच्या बंगल्यावरून अतिशय महत्त्वाची घोषणा केलेली की आता लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी बघा एकवीसशे रुपये या ठिकाणी वाटण्याचा या ठिकाणी जो काही निर्णय बघा तो घेण्यात आलेला आहे बघा. आणि काही काही महिलांना मित्रांनो एकही रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाही. आत्तापर्यंत जर पाहिला तर जास्तीत जास्त रक्कम बघा साडेसात हजार रुपये या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती जमा झालेली, परंतु काही महिलांना फक्त तीनच हजार रुपये आणि काही महिलांना फक्त या ठिकाणी साडेचारच हजार रुपये भेटली आणि काही महिलांना एकही रुपया भेटला नाही बघा. एकही रुपया नसेल भेटला तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला कशा प्रकारे काय प्रोसेस करायची, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि जे काय आपल्या आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा एक महत्त्वाची घोषणा केलेली, ही घोषणासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर बघा या ठिकाणी जर पाहिलं तर लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये मिळणार. निवासस्थानावरून मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीरसुद्धा केलेलं आहे. पहा राज्यामध्ये बघा महायुतीला बघा मिळालेलं जे काही यश आहे बघा अतिशय महत्त्वाचं म्हणजे भरपूर आमदार या ठिकाणी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे निवडून आलेले बघा. तर बघा या ठिकाणी लाडक्या बहिणींना श्रेय देत आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना या ठिकाणी बघा एकनाथ शिंदे म्हणले होते की तुम्ही जर आम्हाला आशीर्वाद दिला तर मी पंधराशेचे एक हजार रुपये करणार आहे आणि जो काही दिलेला शब्द आहे बघा ते एकनाथ शिंदे आता पाळत आहेत. तर बघा रविवारी रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जे काही वर्षा निवासस्थानी बघा लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्याचं औक्षण केलं. यावेळी नीलम गोऱ्हे यांच्यासह मोठ्या संख्येने महिलांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली होती. शिंदे यांनी बघा यावेळी बोलताना लाडक्या बहिणींना म्हटलं की एकवीसशे रुपये देण्याचा जो काही निर्णय आता आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला आहे पहा. आणि सविस्तर या ठिकाणी जर पाहिलं तर लाडक्या बहिणींना या ठिकाणी लॉटरी लागलेली बघा, पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये या ठिकाणी मिळणार असून हा हप्ता कधीपासून भेटणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सोबतच आदिती तटकरे यांनी काय म्हटलं हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत बघा. आणि ज्यांना किती रुपये भेटले, तुम्ही फॉर्म कधी भरला होता आणि तुमचा नेमका प्रॉब्लेम काय झाला, एकही रुपये नसेल भेटला तर फॉर्म कसा झाला आणि का तुम्हाला भेटला नाही हे सुद्धा मी सांगणार आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा तुम्हाला किती पैसे भेटले, एकही रुपये नसेल भेटला ते सुद्धा टाईप करा. तर महायुती सरकारने बघा लाडकी बहीण योजना सुरू केलेली आणि महायुती सरकार आता महिलांना एकवीसशे रुपये देणार आहे. आपण मी बघितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आल्यावर महायुती सरकार महिलांना दर दर महिन्याला बघा दर महिन्याला आणि दर महिन्याला सुद्धा या ठिकाणी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर आता बघा राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं आहे बघा, त्यामुळे महिलांना लवकरच एकवीसशे रुपये देण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. महायुती सरकारने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची जी काही ग्वाही आहे ही दिलेली बघा, याची अंमलबजावणी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद झाल्यानंतर होणार आहे. म्हणजेच महिलांना एकवीस एप्रिलपासून एकवीसशे रुपये मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे. राज्यामध्ये बघा सरकारने एक जुलैपासून दर महिन्याला लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले आहे. त्यानंतर सरकारकडून पुन्हा आल्यावर महिलांना एकवीसशे रुपये देणार असल्याचं वचन दिलं होतं. त्यामुळे आता बहिणींना एकवीसशे रुपये देणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेले पहा. आणि जो काही सहावा हप्ता कधी भेटणार आहे आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, व्हिडिओमध्ये आपण समोर पाहणारच आहोत.
जाहीरनाम्यामध्ये महायुतीच्याही तशा पद्धतीनं आम्ही घोषित केलेला आहे.
त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही आमच्या घोषणापत्रकामध्ये आम्ही पंधराशेचे एकवीसशे करणार सरकार आल्यानंतर हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं. त्याच्यामुळे निश्चितपणाने कुठलाही एखादा शब्द ज्या वेळेला दिला जातो त्यावेळेला तो शब्द कधीही म्हणजे खोटा ठरत नाही किंवा कधी पडत नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलं होतं पंधराशे देणार आणि त्यांच्या खात्यामध्ये ते मिळणार. त्यामुळे आम्ही जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार माझ्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट जमा झाले. तशाच पद्धतीनं आता एकवीसशे तर आहेतच, पण त्याचबरोबर ही अधिक योजना प्रभावीपणे राबवणं आणि महिलांना आर्थिकरित्या त्या योजना आणखी सक्षमपणे राबवून त्यांना त्या ठिकाणी यशस्वी करणं याकडे आम्ही जास्ती लक्ष केंद्रित करणार आहोत.
दादा म्हणतायत पत्रकार महोदय, तुम्ही माझे सगळी भाषणं बघा, मी कुठेही म्हणलेलं नाही मी एकवीसशे करणार आहे, पंधराशे रुपये दिले जातील अशा पद्धतीने म्हणतायत. आर्थिक परिस्थिती, आर्थिक स्थिती आता महाराष्ट्राची सांभाळायची केली त्यांनी.
<laughs> सगळ्या गोष्टी आर्थिक परिस्थिती सांभाळूनच कुठे ना कुठेतरी केल्या जातील, कारण शेवटी जी योजना आपण आणतो ती राबवली गेली पाहिजे. आज असंही कुठेही माता भगिनींच्या मनामध्ये शंका असता कामा नये की आता हे सत्तेमध्ये आलेले आहेत म्हणजे योजना बंद होणार आहे. ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे आणि कायमस्वरूपी चालू राहण्याच्या दृष्टिकोनातून जी योग्य ते पावलं उचलायची असतील ते नक्कीच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून उचलली जातील.
आदिति जी, बहुत अच्छी जीत आपको मिली है, पार्टी को मिली है, लेकिन अब जिम्मेदारी भी उतनी बढ़ेगी. पंद्रह सौ कहा था, अब जिम्मेदारी इक्कीस सौ देने की है लाडली बहनाओं को. क्या वो सारे आर्थिक गणित अब इसे देखा जाए या फाइनेंशियल डिसिप्लिन, वो पॉसिबल हो पाएगा?
जी बिल्कुल, जब इतनी बड़ी सफलता जो है वो महायुति को मिली है तो हमारी जिम्मेदारी भी बढ़ती है. आज मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे सर है, उप मुख्यमंत्री फडणवीस सर है और अजीत दादा है, हमारे सारे तीनों भी पार्टी के जो प्रदेश के जो अध्यक्ष है वो है. तो हम ज़्यादा से ज़्यादा यही प्रयास करेंगे कि हमारी जो योजनाएं हैं वो लोगों तक और पहुँचे और जिस मुद्दों पे हमने ये चुनाव लड़ा है वो डेवलपमेंट का मुद्दा था, तो आज डेवलपमेंट के मुद्दे पे जब हम ये चुनाव लड़ रहे हैं, हमारी जो स्कीम्स है वो हम लोगों तक पहुंचा रहे हैं, तो हमारी ये जिम्मेदारी बनती है कि ज़्यादा से ज़्यादा जो आ, हमारा राज्य है वो डेवलपमेंट के आ, इसमें ही क्षेत्र में ही ज़्यादा से ज़्यादा जाना चाहिए और आ, हमारे यहाँ पे और ज़्यादा इंडस्ट्रियल सर्किट बढ़ना चाहिए और ये योजनाएं हैं जो अच्छे से हमें ग्राउंड लेवल तक पहुंचानी है और इसी सब चीज़ों पे हम ज़्यादा कंसंट्रेट करेंगे.